सांगली _मिरज _कुपवाड शहर महानगरपालिका यांनी दिलेली अधिक माहिती अशी की, हजेरीची समस्या कायमची संपणार. आरोग्य विभागाच्या कामात डिजिटल वॉच, अर्थ ट्रॅक प्रणालीचा प्रायोगिक वापर निश्चित. 100% अचूक उपस्थिती आणि आर्थिक गळती थांबवण्यावर लक्ष केंद्रित केले गेले आहे. सांगली _मिरज _कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत व कामकाजातील तक्रारींना कायमस्वरूपी पूर्णविराम देण्यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. महापालिका आयुक्त श्री सत्यम गांधी भाप्रसे यांच्या नेतृत्वाखाली अर्थ ट्रॅक या अत्याधुनिक अटेंडन्स प्रणालीचा प्रायोगिक प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही प्रणाली अर्थवेद कन्सल्टिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून विकसित करण्यात आली असून ती स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या उपस्थिती व्यवस्थापनात शिस्त आणि जबाबदारी आणेल. हा अभिनव उपाय विशेषतः मैदानी कर्मचारी वर्गासाठी डिझाईन केलेला आहे. या प्रणालीमुळे कामकाजात आमूलाग्र बदल अपेक्षित आहेत. मुख्य उद्देश, साध्य होणारे फायदे, तंत्रज्ञान आणि परिणाम. पारदर्शकतेची हमी, कर्मचाऱ्यांची अचूक उपस्थिती पडताळणी, अनुपस्थितीवरील गैरसमज टळतील. कर्मचारी नेमून दिलेल्या ठिकाणी आहेत की नाही याची खात्री करण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. आर्थिक गळती रोखणे, हजेरी आणि ओव्हरटाईममधील अनियमितता यावर थेट नियंत्रण, रिअल टाईम मॉनिटरिंग संभावित आर्थिक गळती 100%पर्यंत कमी होण्यास मदत होईल. प्रशासकीय शिस्त, वेळेवर काम आणि प्रत्यक्ष काम केलेल्या तासांचे डिजिटल वेलबीइंग मॉनिटरिंग, पगार प्रक्रिया 25% अधिक कार्यक्षम व वेळेवर पूर्ण होईल. आयुक्त श्री गांधी यांचा संदेश. तंत्रज्ञानाधारित जबाबदारी. महापालिका आयुक्त श्री सत्यम गांधी यांनी या प्रणालीच्या अंमलबजावणीतून प्रशासनाचा हेतू स्पष्ट केला. सादरीकरणावेळी उपस्थित अधिकारी व प्रतिनिधी. या महत्त्वपूर्ण सादरीकरणावेळी अतिरिक्त आयुक्त श्री राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त श्री विनायक शिंदे, मुख्य स्वच्छता अधिकारी श्री सचिन उपस्थित होते. Satark Live News करिता सांगली जिल्हा प्रतिनिधी अभिजित निर्मळे.